मी ब्रिगेडियर हेमंत महाजन. आज आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. पश्चिम बंगालमध्ये पुढच्या काही महिन्यामध्ये निवडणुका होणार आहे आणि त्याकरता जे निवडणुकाची जी मतदार यादी असते त्याचं चेकिंग SIR म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट या खालती ते होणार आहे. यामध्ये जे मतदार ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांची नावं काढण्यात येतील, नवीन मतदार आहे त्यांची नावं याच्यामध्ये इन्क्लूड होतील. त्याच्यानंतर जे ज्यांनी डुप्लिकेट किंवा ट्रिप्लिकेट मतदान केलं आहे त्यांना पकडलं जाईल आणि त्याच्यानंतर जे इलिगल मायग्रंट्स म्हणजे जे बांगलादेशमधून घुसखोर आलेले आहेत आणि ज्यांनी मतदानाचा अधिकार मिळवलेला आहे त्यांना याच्यातनं बाहेर काढलं जाईल. अशा प्रकारचं हा SIR करण्याचा सरकारचा प्लॅन आहे किंवा इलेक्शन कमिशनचा प्लॅन आहे. ही Election Commission Of India जी आहे त्यांची एक्सरसाइज आहे आणि त्याचं आपण विश्लेषण करणार आहोत की यामुळे जे बांगलादेशी घुसखोरांना जे मतदानाचा अधिकार मिळाले होते ते किती कमी होतील आणि वोटर्स लिस्टमध्ये खरोखरचे जे भारतीय आहेत त्यांना यामध्ये कसं मतदान करता येईल याचं आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. खरं म्हटलं तर देशाला जर चांगली प्रगती करायची असेल तर जे देशाचे मतदार असतात त्यांनाच व्होटिंगचा राईट मिळाला पाहिजे. जे इलिगल मायग्रंट्स आहेत म्हणजे बांगलादेशी घुसखोर त्यांना व्होटिंग राईट हा अजिबात मिळाला नाही पाहिजे, हे अगदी क्लिअर आहे. आणि आज असं मानलं जातं की जवळजवळ 1 कोटी, आकडेवारी नीट ऐका, 1 कोटीहून जास्त मतदार जे West Bengal च्या वोटर्स लिस्टमध्ये आहेत ते इलिगल मायग्रंट्स आहेत. आपल्याला जर West Bengal ची परिस्थिती माहिती असेल तर आपल्याला माहिती आहे की आपली भारताची 4,500 किलोमीटरची जी बॉर्डर आहे ती लागलेली आहे बांगलादेशला आणि त्यापैकी जवळजवळ 50% बॉर्डर म्हणजे जवळजवळ 2,500 किलोमीटरची जी बॉर्डर आहे ती पश्चिम बंगाल या राज्याला लागलेली आहे. तसं म्हटलं तर ही जी बॉर्डर असते या बॉर्डरचं रक्षण करण्याचं काम असतं BSF म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स किंवा सीमा सुरक्षा दल. परंतु मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की यांचं काम हे नीट झालेलं नाहीये आणि आज भारतामध्ये 7 ते 8 कोटी बांगलादेशी घुसखोर असावेत अशा प्रकारचे अंदाज आहेत इंटेलिजन्स एजन्सीचे. तर आज आपण आपलं लक्ष फक्त केंद्रित करू West Bengal मध्ये जो आपला आजचा विषय आहे. 1 कोटीहून जास्त तिथे लोक असावेत आणि आपण जर त्यांची आकडेवारी बघितली तर असं आपल्याला दिसतं की 2011 मध्ये शेवटची गणमोजणी म्हणजे लोकसंख्या मोजणी झाली होती. त्यावेळेला असं दिसलं होतं की 29% जास्त पश्चिम बंगालची जी लोकसंख्या आहे ती बांगलादेशी घुसखोरांची आहे. आणि 2011चे आकडे 2021 किंवा 22 मध्ये म्हणजे आपली व्होटर्स जी आपली गणमोजणी आहे ती व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. आता 2025च्या म्हणजे 26 मध्ये ती कॉम्प्युटराइज पद्धतीने होणार आहे, अशा प्रकारची माहिती पुढे येते आहे. तर परंतु सध्याच्या आकडेवारीमध्ये बांगलादेशी घुसखोरी हे खूप वाढलेली आहे, याच्याविषयी कोणाच्याही मनामध्ये शंका नको. आणि हे अनेक वेळा रेकॉर्ड झालेलं आहे की हे बांगलादेश घुसखोर आता आसाम किंवा West Bengal मध्ये खूप जास्त झाल्यामुळे ते महाराष्ट्राकडे येत आहेत, ते तामिळनाडूकडे येत आहेत, ते केरलामध्ये जात आहेत, ते म्हणजे वेगवेगळ्या 8 किंवा 9 राज्यामध्ये त्यांची संख्या प्रचंड वेगाने वाढती आहे. तर हे सगळं ही सध्याचं बॅकग्राऊंड आहे. आज पश्चिम बंगालची परिस्थिती काय आहे? पश्चिम बंगालमध्ये SIR म्हणजे विशेष पुनर्निरीक्षण मोहीम मतदार यादीची होऊ नये म्हणून तिथे आता मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार सुरू झाला आहे. आपण जर हिंसाचाराची जर आपण आकडेवारी बघितली तर आपल्याला दिसतं की तिथे असलेला हिंसाचार जो आहे तो काश्मीरमधल्या हिंसाचारापेक्षा किंवा ईशान्य भारतातल्या हिंसाचारापेक्षा किंवा इव्हन नक्षलग्रस्त भागात होणाऱ्या हिंसाचारापेक्षा सुद्धा जास्त आहे. ट्रेडिशनली आपण बघतो की सर्वात जास्त हिंसाचार हा काश्मीरमध्ये होतो. आता काश्मीर खूपच शांत झालेला आहे. ईशान्य भारतात सुद्धा हिंसाचार होतो, मणिपूरमध्ये होत आता, ईशान्य भारत सुद्धा शांत आहे. नक्षलग्रस्त भागामध्ये हिंसाचार होत होता, परंतु सध्या आक्रमक कारवाई केल्यामुळे नक्षलवादी अनेक मोठे पकडले गेलेले आहेत. आपल्याला माहिती असेल की त्यांचा जो सर्वात मोठा कमांडर होता हिडमा, त्याला मारण्यात आलेला आहे. जो एक IED expert होता त्याला सुद्धा मारण्यात आलेला आहे. आणि देशाचे गृहमंत्री म्हणतायत की पुढच्या मार्च पर्यंत, मार्च 2026 पर्यंत नक्षलवाद हा संपूर्ण थांबवला जाईल भारतामध्ये. तर तसं झालं तर फारच चांगलं होईल. परंतु थोडक्यात सांगायचा मी प्रयत्न हा करत होतो की हिंसाचार आता जो West Bengal मध्ये होतो आहे तो या तिन्ही भागांपेक्षा जास्त आहे. आता हिंसाचार का होतो आहे याचं कारण असं आहे की West Bengal मध्ये हा म्हणजे याला ऑलमोस्ट सरकारी हिंसाचार म्हणता येईल. इथे राजकीय पक्षांना घाबरवणं सुरू आहे, म्हणजे बीजेपी असो की इतर असो. आणि हा जो हिंसाचार होतो आहे हा तृणमूल काँग्रेसच्या गुंडांकडनं होतो आहे. अनेक बॉम्बस्फोट होत आहेत. म्हणजे आपण दिल्लीच्या बॉम्बस्फोटाचं एवढं विश्लेषण केलं, परंतु त्याच्याहून कितीतरी जास्त बॉम्बस्फोट हे होत आहेत पश्चिम बंगालमध्ये. त्याच्याविषयी कुठल्या म्हणजे मीडियामध्ये कोणालाही त्याची काही फारशी पर्वा दिसत नाहीये.
परंतु म्हणजे आणि आपण सारखं विश्लेषण पुन्हा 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 जे करतो आहे ते दिल्लीमध्ये जो हिंसाचार झाला आहे त्याच्याविषयी करतो आहे, परंतु पश्चिम बंगालमध्ये खूपच जास्त होतोय. आणि हे हिंसाचाराचा मुख्य उद्देश काय की जे राजकीय पक्ष आहेत, म्हणजे बीजेपी आहे, मग त्याच्यानंतर काँग्रेस आहे, मग त्याच्यानंतर लेफ्ट पार्टीज, यांचं आपल्याला आठवत असेल की आधी Mamata Banerjee च्या आधी त्यांचं तिथे सरकार होतं आणि काँग्रेसचं सुद्धा सरकार या भागामध्ये खूप वेळ राहिलेलं आहे आणि त्यांची सुद्धा या भागात ताकद बऱ्यापैकी आहे. तर या सगळ्यांना घाबरवणं चाललेलं आहे, तो एक भाग झाला. म्हणजे जे अनेक वेगवेगळे डिस्ट्रिक्ट आहेत, जे डिस्ट्रिक्ट, जे जिल्हे ज्यांची सीमा लागते आहे पश्चिम बांगलादेशला, तिथे आता 90% जी लोकसंख्या आहे ती बांगलादेशी आहे. पुन्हा नीट ऐका, 90% लोकसंख्या जी आहे ती बांगलादेशी आहे आणि याच्याविषयी कोणालाही पर्वा नाहीये. मी पुन्हा म्हटले, अनेक वेळा म्हटलंय की बॉर्डर सिक्युरिटी फोर्सने जे आपलं काम करायला पाहिजे ते पुरेसं होत नाहीये, परंतु पश्चिम बंगालचं सरकार अगदी उघडपणे यांना आत येण्याकरता मदत करत आहे. तिथे एजंट्स असतात, तिथे स्मगलर्स असतात, ज्यांचा बांगलादेशींना आत आणणं हा उद्योगधंदा असतो. आणि कालच आपण जर टीव्ही चॅनल्स बघत असाल तर रिपब्लिक बंगला म्हणून एक जो चॅनल आहे त्या चॅनलवरती अतिशय मोठं रिपोर्टिंग करण्यात आलं की आज शेकडो बांगलादेशी, जो बशिरा घाट नावाचा जिल्हा आहे, त्यांना तिथे म्हणजे आता ते त्यांना भीती वाटते आहे की ज्यावेळेला SIR म्हणजे निवडणूक याद्या चेक केल्या जातील तर त्यावेळेस त्यांना तिथून तुरुंगात टाकलं जाईल, म्हणून ते बांगलादेशच्या सीमेकडे परत जात आहेत. अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. आशा करूया की या बातम्या खऱ्या आहेत, कारण हे रिपब्लिक टीव्हीनी पण पब्लिश केलेलं आहे, रिपब्लिक बंगलानी पण हे पब्लिश केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर आपण पश्चिम बंगालचे वर्तमानपत्र वाचा, तिथे दोन मोठी इंग्लिश वर्तमानपत्र आहेत की जी आपल्याला इंटरनेटवरती बघता येईल. एक तर डेली टेलिग्राफ आहे जे पश्चिम बंगालमधनं प्रकाशित होतं आणि दुसरं जे आहे ते स्टेट्समन नावाचं पेपर आहे की जे पश्चिम बंगालमधनं होतं. आणि याच्याशिवाय बेंगॉली भाषेतली जी पेपर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा याच्याविषयी भयंकर बातम्या येत आहेत. आणि माझे काही सैनिकी अधिकारी जे पश्चिम बंगालमध्ये राहतात त्यांच्याशी मी बोलत होतो आणि ते सांगत होते की घुसखोरी नावाचा जो प्रकार आहे इतका भयंकर आहे की पश्चिम बंगालला <coughs> कसं वाचवायचं हे आपल्या समोर असलेलं मोठं आव्हान आहे. आणि ते वाचवण्याकरता सर्वात मोठा उपाय राहील की SIR मधून जर आपल्याला हे खोटे म्हणजे जे वोटर्स आहे ते जर काढता आले आणि खरे जर लोक तिथे ठेवले तर निवडणुका ज्या बंगालमध्ये होतील त्याला काहीतरी अर्थ राहील. आज बॉम्बस्फोट एवढ्या मोठ्या प्रमाणात होत आहेत की त्याच्याविषयी काय सांगायचं. आणि दुसरं काय होतं की बॉम्बस्फोट होतात.
तर पश्चिम बंगालचं जे सरकार असतं आणि तिथले जे पोलीस असतात एक तर त्याला लपवतात आणि पोलीस काय करतात की कुठेही काही हिंसाचार झाला, कोणीही मारलं गेलं तर त्याला सांगतात की हे त्यांचं वैयक्तिक भांडण होतं किंवा यांचं जमिनीवरचं भांडण होतं. म्हणजे बांगलादेशी विरुद्ध नॉन बांगलादेशी ही लढाई जी असते, याच्यात कोणी जे लोक मारले जातात किंवा जे TMCचे लोक आहेत ते ज्यावेळेला इतर लोकांवरती हल्ला करतात तर तो हल्ला TMCनी केला हे दाखवायच्या ऐवजी ते दाखवतात की वैयक्तिक भांडणं होती, वैयक्तिक कारणामुळे ते भांडण झालं, जमिनीमुळे भांडण झालं आणि इतर प्रॉपर्टी डिस्प्यूटमुळे भांडण झालं, की जे हे खरं नसतं. तिथे झालेले मृत्यू इतके मोठे आहेत, इतके लोक जखमी झालेले आहेत की आज अनेक त्या भागातले जे हिंदू आहेत ते आता पळून आसाममध्ये ते गेलेले आहेत किंवा बिहार, म्हणजे आसाम आणि बिहार जी दोन शेजारची राष्ट्र आहेत तिथे गेलेले आहेत. आणि काहींनी तर म्हणजे आणि काहींनी आपल्या जागा सोडून त्यांनी शहरांकडे म्हणजे कलकत्ता किंवा जी शहरं पश्चिम बंगालची आहे त्याच्याकडे पलायन केलेलं आहे. मात्र त्यांची प्रॉपर्टी ही मागे आहे आणि या प्रॉपर्टीला त्यांना विकावं लागतं बांगलादेशींना, त्यामुळे त्यांचा याच्यामध्ये खूपच जास्त नुकसान हे होत आहे. म्हणजे अतिशय दुर्दैव आहे. आशा करूया की जे आपलं हायकोर्ट आहे पश्चिम बंगालमध्ये ते याची दाखल घेईल आणि याच्याशिवाय तिथे जी सुरक्षा दलं आहेत, जे पश्चिम बंगाल पोलीस आहे ते तृणमूल काँग्रेसचं पोलीस म्हणून काम करतं, ते राज्याचं पोलीस म्हणून काम करत नाही आणि ते घुसखोरांना शोधण्याच्या ऐवजी, त्यांना पकडण्याच्या ऐवजी त्यांना लपवून ठेवतं आणि त्यांना मतदान म्हणजे मतदान यादीत त्यांचं नाव घालणं, त्यांना वोटर्स म्हणजे कार्ड देणं, त्यांना आधार कार्ड बनवून देणं, याच्यावरती एक फार मोठा इन्व्हेस्टिगेशन जो रिपोर्ट आहे तो रिपब्लिक बंगलावरती आहे, रिपब्लिक इंग्लिश टीव्हीवरती आहे. अर्णब गोस्वामीच्या याच्यावरती एक अतिशय मोठं त्यांनी एक युट्यूबवरती टाकलेलं आहे. आपण जरूर याचा अभ्यास करावा, कारण स्वतः अर्णब गोस्वामी हा त्या भागातला राहणारा असल्यामुळे तिथे त्याचा जे त्या भागाची त्याला जी माहिती आहे ही खूपच चांगली आहे. तर थोडक्यात म्हणजे इथे जो गडबड चाललेली आहे याच्यामुळे देशाची सुरक्षा ही धोक्यामध्ये आलेली आहे, परंतु त्याची ममता बॅनर्जींना अजिबात चिंता नाही. त्यांनी पहिले जायचा प्रयत्न केला हायकोर्टमध्ये की हे थांबवा, पण हायकोर्टने त्यांचं ऐकलं नाही. सुप्रीम कोर्टमध्ये याचिका करण्यात आली की हे थांबवा, ते त्यांनी ऐकलं नाहीये. आणि म्हणजे त्यांनी म्हणजे अनेक प्रकारच्या अनेक पद्धतीने त्यांनी हे थांबवण्याचा, SIR थांबवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे, ज्यावेळेला निवडणुका होतील पश्चिम बंगालमध्ये 3-4 महिन्यानंतर, तर तिथे कायदा सुव्यवस्था ही नेहमी अतिशय म्हणजे पूर्णपणे ती कोलमडते. आणि त्याकरता जी अर्धसैनिक दलं असतात, CRPF असतं, मग ITBP असतं, CRPF म्हणजे central reserve police force, ITBP म्हणजे इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस, मग सीमा सुरक्षा बल असतं, मग याच्याशिवाय CISF म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स असतो, याच्याशिवाय इतर राज्यांच्या ज्या कंपन्या असतात स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या वगैरे त्या तिथे असतात, तर त्यांना आणलं जातं आणि प्रत्येक पोलिंग बूथला प्रोटेक्ट केलं जातं. त्याच्यामुळे बूथ कॅप्चरिंग होत नाही, म्हणजे खोटी मतदान केंद्र जी असतात ती केली जात नाहीत. तर आता हे सुरू होईल, परंतु आता सर्वात महत्वाचं जे आहे की जी व्होटर्स लिस्ट आहे ती ठीक बनवायला पाहिजे. याच्याकरता हा जो SIR नावाचा प्रकार केलेला आहे, प्रकार खूप चांगला आहे. याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होणार आहे, याच्यामध्ये ज्याला म्हणायचं की आपलं म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे, फेशियल रिकग्निशनचा वापर होणार आहे, याच्यामध्ये तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते चेक केले जातील, याच्यामध्ये बघितलं जाईल की तुमचे आई वडील मतदान लिस्टमध्ये त्यांची नावं होती की नाही, याच्याशिवाय म्हणजे तुमच्याकडे इतर पुरावे काय आहेत सरकारी डॉक्युमेंटचे ते बघितले जाईल, तुम्ही जो ऍड्रेस दिला होता त्या ऍड्रेसमध्ये तुम्ही आहात की नाही हे चेक केलं जाईल. तर BLO booth level officers नावाचा एक प्रकार असतो, त्यांचं हे काम असेल की फिजिकली जाऊन त्यांनी सगळ्या ठिकाणी जाऊन चेक करावं. दुर्दैवाने हाच यामधला सर्वात मोठा वीक पॉइंट आहे. वीक पॉइंट अशा करता आहे की हे जे BLO आहेत, कोणी शिक्षक असतात, कोणी म्हणजे शिकलेले लोक ज्यांना सरकार Election Commission ज्यांना जमिनीवरती पाठवतं ते तिथे जायला घाबरतात, त्यांच्यावरती तृणमूल काँग्रेसचा दबाव असतो, त्यांना आम्ही तुम्हाला मारून टाकू अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जातात, त्यांना सांगितलं जातं की यांची नावं काढू नका, यांची नावं काढा असं त्यांना सांगितलं जातं. जोपर्यंत त्यांना पूर्ण अर्धसैनिक दलाचं प्रोटेक्शन मिळत नाही तोपर्यंत ते आपली कामं कधीही करू शकणार नाही, हे सरकारला कळायला पाहिजे. आशा करूया की केंद्र सरकारला हे कळालेलं आहे आणि जेवढे BLOs तिथे आहे त्यांना पूर्णपणे अर्धसैनिक दलांचं रक्षण जर आपण दिलं तरच हे आपलं काम करू शकतील. आणि एवढंच नव्हे तर काम झाल्यानंतर त्यांना पुन्हा म्हणजे West Bengal च्या बाहेर काढून त्यांचं प्रोटेक्शन द्यावं लागेल, कारण जर ते तिथे राहिले तर त्यांची घरं जाळली जातील, त्यांच्या कुटुंबांवरती हल्ले केले जातील, म्हणजे त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिला जाईल. तर म्हणून जर ही खरोखरच SIRचं काहीतरी काम चांगलं करायचं असेल तर आपल्याला त्यांना मोठ्या प्रमाणात प्रोटेक्शन देऊन अर्धसैनिक दलांचं आपल्याला ही कारवाई ही पूर्ण करावी लागेल, नाहीतर हे काम कधीही पूर्ण होणार नाही. आणि Mamata Banerjee कुठल्याही म्हणजे सामदंड भेद यांचा वापर करून ते अशी उलटी कामं करतायत. आता दुर्दैवाने म्हणजे हे जे अशा प्रकारची जी गुंडगिरी असते, अशा प्रकारची जी गडबड असते, त्याला केवळ म्हणजे कायदा सुव्यवस्था आता प्रॉब्लेम असं समजणं चुकीचं आहे. कारण हे म्हणजे बांगलादेशींच्या मदतीने इलेक्शन जिंकणं चाललेलं आहे आणि या भारताच्या सर्व बहुमत्वावरती हा एक मोठा आघात आहे. अशा प्रकारे आपण त्याला बघितलं पाहिजे आणि म्हणून ही लिस्ट ठीक करणं हे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे आणि याच्यामध्ये सगळ्या सरकारी एजन्सीज यांचं लक्ष असायला पाहिजे. कारण जे तृणमूलचे नेते आहेत, काही मेंबर ऑफ पार्लमेंट, काही मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, हे सरळ दम देत आहेत लोकांना, म्हणजे BLOजना, की तुम्ही जर काही केलं तर तुम्हाला आम्ही मारून टाकू. तर म्हणजे हे अतिशय दुर्दैवी बात आहे. तर ज्याला या विषयामध्ये जास्त इंटरेस्ट असेल त्यांनी कलकत्त्याकडची जी दोन वर्तमानपत्र आहेत, स्टेट्समन आणि टेलिग्राफ, ती वाचावी. त्याला आणि आपल्या भागात जर कोणी बंगालचे लोक राहत असतील तर त्यांना विचारावं की पश्चिम बंगालमध्ये कशी पद्धती आहे. त्यांना सांगावं की तुम्ही नेटवरती जी वर्तमानपत्र बेंगॉली भाषांमध्ये पब्लिश होतात ती वाचून आम्हाला तिथली माहिती द्या. आणि आपण सरकारवरती दबाव टाकायला पाहिजे की जर SIR म्हणजे वोटर्स लिस्ट जर ठीक करायची असेल तर या सगळ्यांना प्रोटेक्शन द्यावं लागेल, BLOजना, ब्लॉक लेवल ऑफिसर्सना, तरच ही लिस्ट पुढे ठीक होऊ शकते. नाहीतर पश्चिम बंगाल कायमचा भारताच्या बाहेर जाईल. कारण तिथे जे चाललेलं आहे, हिंसाचार असो की काही कामं असो, अत्यंत भयंकर आहे, परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आशा करूया की केंद्र सरकारला, गृह मंत्रालयाला आणि नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर्सना ही जी माहिती आहे असायला पाहिजे. कारण आपल्याला ही जर माहिती वर्तमानपत्रामध्ये येते आहे की ज्याच्यावर आधारित किंवा TV channels दाखवतात त्याच्यावरती आधारित आपण हा प्रोग्राम करतोय, तर मला खात्री आहे की ही माहिती आपल्या गृहमंत्र्यांकडे सुद्धा आहे, ही माहिती NSA कडे सुद्धा आहे, ही माहिती सेंट्रल एजन्सीजकडे आहे आणि ते याच्यावरती कारवाई करून एन्श्युअर करतील की जे वोटर्स लिस्ट आहे त्यांना प्रॉपरली अमेंड केलं जाईल, त्याच्यामुळे बांगलादेशी घुसखोर पकडले जातील आणि इतर अवैध लोकांना यामध्ये मतदान करण्याकरता परमिशन ही मिळणार नाही. मी इथेच थांबतो. जय हिंद.